दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय नेते एकमेकांवर दावे प्रतिदावे करीत आहे. त्यातच आता लोकसभा निवडणुकीनंतर संजय राऊत ठाकरे गटात राहणार नाही असा दावा नारायण राणे यांनी केलाय. संजय राऊतांचं कोणासोबत बोलणं होतंय ते तुम्ही शोधा असंही राणे म्हणाले. ठाकरे गटाचे 5 खासदार आहेत, सत्ता कशी येईल असा सवाल देखील यावेळी राणेंनी उपस्थित केलाय. राऊतांवर अनेक केस सुरू असून ते एक नंबरचे भ्रष्टाचारी असल्याचा आरोप देखील नारायण राणे यांनी केलाय. दरम्यान काय म्हणाले राणे, पाहूयात.
या निवडणुकीनंतर संजय राऊत उद्धव ठाकरे शिवसेनेत राहणार नाही, 100%. कुठे गाठीभेटी होत आहेत, बोलणं कुठे होत आहे ते तुम्ही शोधा. दुसरं राहिलं, हे कुठलं स्वप्न आहे? या देशातील एक तरी ज्येष्ठ पत्रकार, भविष्यवाणीवाला सांगू शकतो का 2 महिन्यात सरकार काँग्रेसचं येईल किंवा शिवसेनेचं येईल? शिवसेनेचे 5 खासदार आहेत, 5. सत्ता कशी येईल? तिहारमध्ये जायला गुन्हा करावा लागतो. मी दखल घेतो तेवढं न करण्याचं. आतापर्यंत खोटं नाटक करून केसेस टाकल्या ना. आणि म्हणा आम्ही आमच्याकडे बरेच आहे, रमेश मोरे आहे, आमचा जाधव आहे, आणि संजय राऊत भ्रष्टाचार म्हणून केस चालू आहे, जामीनवर आहे. तू आधी कुठल्या जेलमध्ये जायचं ठरव. आणि संजय राऊतला तुम्ही महत्त्व पत्रकारांनी देऊ नये.
दरम्यान लोकसभा निवडणुकीनंतर राऊत ठाकरे गटात राहणार नसल्याचा दावा नारायण राणे यांनी केला असल्याने राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. Bureau report, Daksh news, Nashik.